तर आज मंगळवार या दिवशी आलेली आहे अंगारक संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते, परंतु अंगारक संकष्टी चतुर्थी ही खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. जेव्हा संकष्ट चतुर्थी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग तयार होत असतो आणि त्या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी लहान मुलांपासून ते अगदी मोठ्यापर्यंत सर्वजण गणपती बाप्पांचे व्रत करत असतात आणि बाप्पांची विधिवत पूजा करत असतात. लहान मुलांच्या तल्लख बुद्धीसाठी, त्यांच्या शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होण्यासाठी, मुलांचे सर्व काही दोष असतील ते दूर होण्यासाठी माता हे व्रत करत असतात. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि गणपती बाप्पांची विधिवत पूजा करतो त्या व्यक्तीला गणपती बाप्पांची विशेष कृपा प्राप्त होते. ग गणपती बाप्पा त्यांचे संकट दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणत असतात आणि प्रत्येक कार्यात कामात यश मिळवून देत असतात. गणपतीला विघ्नहर्ता असंही म्हटलं जातं. यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते कधीही एकटे सोडत नाहीत आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबत आणि बाप्पांच्या पूजेसोबत काही विशेष प्रभावी असे उपायसुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सुंदर आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. तर या दिवशी तुम्ही स्वतः उपाशी राहिलात तरी चालेल, परंतु आपल्याला या दिवशी गाईला ही एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने व्यक्तीला सर्व अडचणीतून मार्ग मिळतो, त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण होते आणि सुख संपत्ती आहे ती वाढत जाते. प्रत्येक क्षेत्रात व्यक्तीची प्रगती होत जाते, घरामध्ये सुख शांती कायम टिकून राहते. असा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असणारा अभिषेक म्हणजे तुपाचा अभिषेक. गणपती बाप्पांना तुपाचा अभिषेक करणं हे खूप प्रिय आहे. जो व्यक्ती गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध गाईच्या तुपाचा अभिषेक करतो त्या व्यक्तीवरती बाप्पांची विशेष कृपा प्राप्त होत असते आणि म्हणूनच या दिवशी गाईला खूप महत्त्व दिलं जातं. जेव्हा बाप्पांची विशेष तिथी असते त्या तिथीला गाईला खूप महत्त्व दिलं जातं. गाईची सेवा व उपाय करायला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. गाईचा आणि गणपती बाप्पांचा हा खूप जवळचा संबंध आहे. जर आपण या दिवशी गाई संबंधित काही उपाय केले तर बाप्पा नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतात. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, ती इच्छा तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असाल, तुमची जी इच्छा आहे ती अगदी पूर्ण व्हायला येते, परंतु काहीतरी अडचणी येतात आणि इच्छाही अपूर्ण राहते.
तसेच भरपूर कष्ट करताय, भरपूर मेहनत करताय, परंतु तुमच्या आयुष्यात तुमच्या घरात सुख संपत्ती आहे तर ती वाढत नाहीये, पैसा टिकत नाही, सतत पैशाच्या अडचणी तुम्हाला येत असतात. तर हा उपाय तुम्ही या दिवशी नक्की करा. तर हा उपाय केल्याने सर्व प्रगतीचे मार्ग हे खुले होतात, लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होते. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गाईला साक्षात माता लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात आणि जेव्हा आपण ही वस्तू गाईला खाऊ घालतो त्यावेळी तेहतीस कोटी देवतांची कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते आणि आपल्या सर्व मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होतात. ज्या काही अडचणी येत असतील त्यासुद्धा दूर होतात. संकष्टी चतुर्थीला गाईला इतके महत्त्व का दिलं जातं? कारण गणपती बाप्पा हे भगवान शिवशंकर यांचे पुत्र आहेत आणि भगवान शिव यांचे आवडते पत्र हे बिल्वपत्र आहे आणि हे बिल्वपत्र जे आहे ते गाईच्या शेणापासून तयार झाले होते, म्हणून इतकं महत्त्व या चतुर्थीला दिलं जातं. त्याचबरोबर भगवान गणेशाचा शिरच्छेद केल्यावर शिवजींना गाय दान करण्याची शिक्षा झाली होती आणि पार्वतीला तेच द्यावे लागले होते. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला आणि गायीला विश्वाची माता मानली जाते. मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात. गाय ही अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या, त्याचबरोबर बारा आदित्यांची बहीण, अमृतरूपी दूध देणारी ही गाय आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला गायीची विशेष मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय या दिवशी करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, या चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर सर्वात प्रथम गणपती बाप्पांची विधिवत विधिवत पूजा करायची आहे. बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला तुपाने किंवा पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे लाल किंवा पिवळे वस्त्र असेल तर ते तुम्हाला परिधान करायचे आहे. तसेच तुमच्याकडे बाप्पांसाठी सुद्धा वस्त्र असेल तर ते बाप्पांना परिधान करायचे आहे. बाप्पांना लाल गंधाचा टिळक लावायचा आहे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू दुर्वा आणि जास्वंदीचे फूल हे अर्पण करायचे आहे आणि ही सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला लगेचच हा उपाय करायचा आहे. तर आता मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर तो तुम्ही क दिवस दिवसभरामध्ये गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर कधीही करू शकता. तर ही संपूर्ण वेळ आहे ती खूप शुभ असणार आहे, त्यामुळे या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. फक्त उपाय करायच्या अगोदर तुम्हाला बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे. कारण कोणतीही पूजा आहे किंवा कुठलीही सेवा आहे तर ती करण्या अगोदर आपण बाप्पांच्या साक्षीने ही सेवा करत असतो. सर्वप्रथम आपण बाप्पांना पूजनीय मानून आपण ही सेवा करत असतो, म्हणून बाप्पांची पूजा ही सर्वप्रथम करून घ्यायची आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ आहे ती घ्यायची आहे. तर ही डाळ तुम्हाला दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजवत ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला ही भिजलेली डाळ आहे तिची एक चपाती बनवायची आहे. म्हणजेच आपण एक चपाती बनवून घ्यायची आहे. त्या चपातीला तूप लावायचं आहे. त्या चपातीवरती तुम्हाला ती चण्याची डाळ टाकायची आहे आणि एक गुळाचा खडा तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे आणि ही चपाती एका ताटामध्ये घ्यायची आहे. सोबत पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे. सर्वप्रथम हा नैवेद्य तुम्हाला तुम-, तुमच्या देवघरातल्या बाप्पासमोर ठेवायचा आहे. दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे की हा उपाय, ही सेवा तुम्ही कोणती मनोकामना पूर्ण करण्यासाठी करत आहात तर ती इच्छा व्यक्त करायची. नंतर ते ताट तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या घरी असणाऱ्या गायीपाशी तुम्हाला जायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या गोशाळेमध्ये गेलात तरीही चालेल. तेथे सर्वप्रथम गेल्यावर हे पाणी आहे ते गायीच्या पायावरती टाकायचं आहे. गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर गाईला ही चपाती तुम्हाला तुमच्या हाताने खाऊ घालायची आहे. जेव्हा तुम्ही ही चपाती गाईला खाऊ घालता त्यावेळी जर गाईच्या जिभेचा स्पर्श तुमच्या हाताला झाला तर तुमच्या इतका भाग्यवान दुसरा कोणीच असू शकत नाही. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी गोडाची बातमी तुम्हाला मिळणार आहे. काहीतरी गोड तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे. आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहेत. इतकं शुभ मानलं जातं गाईच्या जिभेचा स्पर्श आपल्या हाताला होणं. म्हणून ही चपाती आहे ती गाईला खाऊ घालायची आहे. यानंतर दोन्ही हाताने तुम्हाला गाईला मनोभावे प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि तुमची जी इच्छा आहे तर ती तु-, तुम्हाला व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला गाईच्या पायाखालची माती घेता आली तर ती नक्की घरी घेऊन या. तिची पुडी बांधून घराच्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवायची आहे. ही माती घरामध्ये ठेवल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात. घरात कितीही अडचणी येत असतील, कितीही संकट, कटकटी, भांडण असेल, मतभेद असतील, आजारपण असेल, मुलांची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, यासारख्या सर्व समस्या आहेत तर त्या दूर होतात. म्हणून हा एक उपाय तुम्हाला आवर्जून या चतुर्थीला करायचा आहे. तर हा जो योग आहे, जो दिवस आहे तो चुकूनही तुम्ही या दिवशी चुकवायचा नाही. तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी या दूर होतील. तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा आहे ती पूर्ण होईल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.